हट, गटारी बिटारी, कसली गटारी?
आपल्याला ठेवलं इथं, बटन चालू करायला गेले, लाईटच गेली.
हा ना, दिले.
5-6 किलोचा आहे हो. हा? Hello guys, welcome to We Bhagat channel. आज आहे गटारी आणि गटारी स्पेशल मटन चिकन आणलं आम्ही आज. 1.5 किलो मटन आणले, 1.5 किलो चिकन आणले. पण आता अर्धा बनवणार आहेत आणि अर्धा संध्याकाळी बनवणार आहेत. आता बनवणार आहेत म्हणजे मम्मीने बनवून घेतले आधीच. मटणाचा रस्सा केले आणि चिकन सुक्का केले, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि संध्याकाळी मी बनवणार आहे हिरवा मटन आणि चिकन फ्राय बनवणार आहे. त्याची रेसिपी मी टाकेन. याची नाही टाकली कारण की मटणाची रेसिपी मी आधी पण टाकली, जर बघितली नसेल तर जाऊन बघू शकता तुम्ही. हा आहे आपला चिकन सुक्का. अर्धा बनवला आहे आता, अर्धा ठेवला आहे संध्याकाळला, कारण की मला फ्राय बनवायचे म्हणून. आणि हा आहे आपला मटणाचा रस्सा. हा पण अर्धा ठेवला आहे, अर्धा बनवले. दोन्ही पण 1.5-1.5 किलो आणलेलं. याचं हिरवा मटण बनवेन मी. ही कोलबी फ्राय आहे, I think काकूने दिले म्हणून असं वाटतं मला. आणखी टाकून. यावर्षी आमच्या पप्पाची तब्येत पण खराब आहे. दरवर्षी पक्क आयटम्स घेऊन येतात आणि पक्क आयटम्स बनवते. मी लास्ट टाइम डबल एक्का बनवलेला, यावर्षी वेगळा काहीतरी बनवेन. तर तुम्हाला दाखवेल ते, बघा नक्की कशी बनवते ते, रेसिपी कंटिन्यू करा. तर इथे मी मला जेवायला वाढून घेतले. भात आहे, त्याच्यावर थोडासा रस्सा टाकला आहे मटणाचा. हा मटण आहे आणि चिकन सुक्का, काकडी, कांदा आणि ही कोलबी काकूने दिली ती आहे. आता हे मी जेवून घेतो, मग नंतर थोड्या वेळानं बाकी रेसिपी दाखवेल, ती बघा. तर गाईज, मी इथे घेतले चिकन बनवायला, फ्राईड चिकन. 1.5 किलो आणलं, त्यातून अर्धा आता सुखा बनवला आणि मी आता याला फ्राय करायसाठी अर्धा काढून मम्मीने ठेवलं, अर्धा काढून. त्याच्याने सगळं आता मिक्स करते. काय काय मिक्स करते ते तुम्हाला दाखवते. अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे, ती दाखवते. आता यात टाकतो ऑरिगॅनो थोडासा, चिली फ्लेक्स, काली मिरी पावडर आहे टाकते, थोडासा मसाला, थोडासा सोया सॉस, थोडंसं मीठ चवीनुसार. आता मी हे सगळं टाकलं याच्यात, त्याला आपण मिक्स करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेतलं मी. आता नेक्स्ट प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. ब्रेडचं पॅकेट घेतले मी इथून. आता त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
तर हे आपले ब्रेड क्रम्स रेडी झालेले आहेत. हे बघा, हे प्लेटमध्ये काढते मी आणि बाकीचे आहेत ते पण करून घेते. तर इथं आपला ब्रेड क्रम्ब रेडी झालेला आहे. थोडंसंच घेतलं आहे, मोठा पॅकेट होता, त्यातून अर्ध्याशी जास्त घेतला आहे. थोडंसं तीन चार आहेत त्याच्यात, जर लागला तर नंतर घेईन परत, पण सध्या मी इतका करून घेतला. टोपांना अंडी घेतल्या तीन चार, ते फोडून टाकते. यात मी टाकतो थोडंसं मीठ. यात मैदा घेते मी, मीठ टाकते थोडंसं. तर इथं काय काय घेतले मी तुम्हाला सांगतो. चिकन आहे जो मी मिक्स केलं आहे, सगळं सांगते तुम्हाला कसं केलं तर. ब्रेड क्रम्स, अंडा घेतला आहे, मीठ टाकून मिक्स केले, चार अंडी आहेत आणि मैदा आहे, त्याच्यात पण थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे कसं आपलं हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे, तुम्हाला दाखवतो. चिकन मैद्यामध्ये असं डीप करायचं जरा. आता अंड्यामध्ये डीप करायचं, नंतर मग त्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं. एकदम असं हे करायचं, तेव्हा नंतर निघणार नाही. जर आपण असं सोडून दिलं मग ते निघतील नंतर. एकदम सेट करून घ्यायचं असं. मग ते हे सगळे एक एक करून मी लावून घेते, असं करून घेते, नंतर बघा तुम्ही कसं करू. तर गाईज, इतकं मिक्स करून झालेलं आहे आपलं आणि एवढे चिकन बाकी आहे आणि तुम्ही बघू शकता ब्रेड संपले. तर आता मी हा परत एकदा करून घेते ब्रेड क्रम्ब, नंतर सगळा मिक्स करून परत सेट करत ते. तर गाईज, काय सांगू तुम्हाला, ब्रेड क्रम्स करायला गेली, मिक्सर ठेवलं इथं, बटन चालू करायला गेले, लाईटच गेली आमची. आता एवढं झालं, एवढं तो ठेवतो मी सेट करत, बाकी लाईट आल्यावर ब्रेड क्रम्स करेल तर परत लावून ठेवेन, मग एकदाच दाखवतो तुम्हाला. यो आहे ना, मी हाताशीच करून घेतला चुरा, कारण की लाईट कधी येईल कधी नाही काय माहिती. अजून मला हिरवा मटण बनवायचं, त्याचं वाटण पण बनवायचं आहे, दुसरं वाट बघायला लागेल लाईटीची. यो मी हाताशी केला कारण की फ्रीजमध्ये सेट व्हायला लागेल 2 ताससाठी, परत कधी लाईट येईल म्हणून सेट कधी होईल. आता लावून ठेवतो ना, सेट करत ठेवतो फ्रीजमध्ये. सुरीशी बारीक कापला, नंतर मग थोडंसं राहिलं की मी असं असं केला हाताशी. आता जेवढं होईल तेवढं करतो.
तर गाईज, इथं माझं मिक्स करून झाले. यो आहे ना, यो मी हाताशी केलेला आहे, सुरीशी कापले आणि जरासा हाताशी सुरा केले आणि हा मिक्सरमध्ये केलेला आहे. थोडासा ब्रेड आहे आणि चिकन पण राहिले आपला. तर मी काय करते आता, आता ते कापत नाही, कारण की तुला जरासं एकदम जाड जाड होतं, नीट नाही एवढं लागणार. म्हणून मी आता दुसरी प्रोसेस करते, कशी करते तुम्हाला दाखवते. चिकनचा पीस घेतला, मैदा लावायचा, हँड डीप करायचा, परत मैदा लावायचा. असं पण मी करतो म्हणजे आधी करायची, परत तसंच करायचं. हा पण खायला एकदम असं क्रंची क्रंची लागतो. ते हे करून घेते, नंतर मग हे फ्राय करू म्हणजे फ्रीजमध्ये ठेवीन, सेट करा, नंतर फ्राय करू. तर इथं आपलं ब्रेड क्रम लावलेला चिकन आणि इथं मैदा लावून केलेलं चिकन रेडी आहे. आणि तुम्हाला सांगू, ह्यो अर्धा झाला आणि तेवढा लाईट आली, बरं जाऊ दे, करतं तसंच. तर हे दोन टाईप्सचे चिकन झाले, एकच टाईपचं करायचं होतं पण ते दोन टाईपचं झालं. आता लाईट आले तर जवसर मी हिरवा वाटण करून घेतो, नाहीतर मग परत जाईल. तर मटणासाठी आपल्याला करायचे हिरवा वाटण, खोबरा, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, मिरची त्याचा सगळा. त्यासाठी आपल्याला खोबरा आणि कांदे आहेत ते भाजून घ्यायचे, पण आमच्या घरात पहिल्यापासूनच खोबरा भाजून वाटून घेतलेलंच आहे आम्ही, म्हणजे जे सगळ्यांनी टाकतं आणि तोच आहे. ते वाटण बनवून रेडी आहे आमचं. म्हणून मी फक्त कांदाच भाजते आणि नंतर हे मिक्स करून मिक्सरमध्ये ग्राइंड करेन. पहिले हा ठेचून घेते, हो. असं दोन तुकडं करायचे ठेचून, तर मी गॅसवर ठेवतो. तर गाईज, आपला कांदा भाजून झालेला आहे, मी गॅस बंद केले. आता वाटू आपण याला. त्याला खोबरं आहे वाटलेलं, तो घेते मी. कांदा टाकते याच्यात, लसूण टाकते मी याच्यात आणि कोथिंबीर टाकते थोडीशी आणि थोडंसं पाणी घेऊन वाटून घ्यायचं याला. तर गाईज, आपला हिरवा वाटण रेडी झालेला आहे. आता मी नंतर मटण बनवेल, मग तुम्हाला दाखवेल. तर आता मी बनवणार आहे मटण. अर्धं मटण दुपारी बनवलेलं, रस्सा बनवलेला त्याचा. आता यो हिरवावाला बनवणार आहे आणि ही काळजी आणि ही चरबी आहे ती फ्रीजमध्ये ठेवलेली म्हणून तशी झाली, एकदम अशी घट्ट झाली. तर ही नंतर टाकली, ही ना कुकरमध्ये टाकणार, मटणच टाकते फक्त. आणि इथं आमच्या भाकरी झाल्या बनवून आणि पुऱ्या घेतल्या बनवायला. त्याचा पीठ आणलं ते वहिनी. आता पुऱ्या पण बनवायच्या. मटण टाकले मी कुकरमध्ये, त्याच्यात टाकते पाणी, हळद टाकायचे, थोडासा मीठ, खडा मसाला घेतला आणि थोडं ते टाकते, तेजपत्ता घेतले तो टाकते, थोडासा तेल. सगळं मिक्स झालं आहे. आता कुकरचा ढाकण लावतो आणि 2 ते 3 सीट्या होईस्तोवर ठेवतो. तर हा आपलं मटण झालेलं आहे उकलून. आता याला फोडणी देतो. गाईज, याच्यानंतर मी टाकते तेल, लसूण आणि अद्रक ठेचून घेतला मी, तो टाकतो. यान टाकते हळद, गरम मसाला, धना पावडर. आता याच्यामध्ये मी टाकन हा जो वाटण केला मगाशी, हिरवा वाटण, भाजलेला कांदा, खोबरा, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला तो टाकते. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटस्तवर. आता टाकते आपला हा मटण येतो, पहिले मी असं सुकं सुकं करून टाकतो, नंतर मग तो पाणी टाकेल, नाही तर मग रस्सा जास्त होईल, पण आपला रस्सा नको, सुका पाहिजे म्हणून. याच्या मी मटण टाकून घेतले. आता ही जो डेट आहे आणि चरबी आहे ती टाकते याच्यात आणि मिक्स करून घेते. तर हा मिक्स करून झाले, याच्यामध्ये ना हा पाणी टाकते मी थोडासा. मी टाकतो मटन मसाला आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊ आणि थोडा शिजत ठेवू वाफ दिसतो, कारण की आपलं मटण तर शिजलेलंच आहे, पण काळजी आता टाकते मी, मग ती जराशी शिजायला पाहिजे. मग थोड्या वेळ शिजू दे, नंतर बंद करतो. गाईज, इथं आपलं मटण होतं, हिरवा मटण, आणि ही काळजी कोंबडीची आहे जी सुकी सुकी करायची आहे तव्यावर. आता यावर्षी मटण आणि चिकन ते दोनच आयटम आणले ना आम्ही. दरवर्षी मच्छी विच्छी रास आणतो बाप्पा ना मम्मी.
पप्पाची तब्येतच ना बरी.
पप्पाची तब्येत बरी नाही, पप्पा आजारी आमचा, म्हणून दादानीच आणलाय चिकन मटन. नाही तर मग पप्पा जातात पनवेलला सकाळपासून मच्छी वगैरे आलं, कोलबी काय हां कलजे आणि चिकन दादाने आणलं. दरवर्षी डेट वगैरे ते सगळं असतं, कोलब्या, मच्छी. ते इथं काळजी घेतली मी बनवायला. याच्यामध्ये मी टाकते मसाला 1 चमच, हळद, गरम मसाला, धना पावडर, मीठ, लाल मिरची पावडर, चिकन मसाला, लसूण ठेचलाय तो टाकते आणि हा खोबराही वाटलेला तो घेते.
आता या सगळ्याला मी नीट मिक्स करून घेते. हा मिक्स करून झालेला आहे. ह्याच्यात लसूण ठेचून टाकलेला मी नाही, पण मी ना हा अख्खा लसूण आहे थोडंसं दवले पाण्यामध्ये तो टाकते. असं मिक्स करून घेते. हा पण मस्त लागतो खायला. इथे आपलं मटण होतंय आणि इथे मी काळजी सगळी मिक्स करून घेतलं. ते तव्यावर आपण टाकू. आणि इथे घेतलं वहिनीने पोळ्या बनवायला. तर एक तव्यामध्ये मी तेल टाकले. हा चिकन असतं ते टाकतो आता. तर कालजी मी तव्यावर टाकले. आता इथे शिजत ठेवते ढाकून. थोड्या वेळ शिजवते, मग उलटं पुलटं करून गॅस बंद करून. आता हे काळजी काढतो आणि याला ना मिक्स करून म्हणजे घाटून लावून घेते. आणि इथे घेतलं ना मी पोळ्या भाजायला. त्याला वाटेल आणि परत एकदा वाफ देते. इथे मी परत मिक्स करून ढाकून ठेवले. आणि इथं आमची पोळी बघा कशी फुगली मस्त. तर गाईज, नवश लॉलीपॉप घेऊन आले आमच्यासाठी. ती लॉलीपॉप आणल्या. आता एक खाऊ. आज जाम मेन्यू येतात ना. तुमच्याला काय घेतं?
आमचे लॉलीपॉप केले.
यांचे तर चायनीज आयटम केले सगळं.
लॉलीपॉप केले, क्रिस्पी केले, राईस केले आणि ग्रीन चिकन आणि सकाळचे.
मग लॉलीपॉपच घेऊन आले, दुसरा पण आणायचं ना.
खायला दिले ते.
तर मी फ्रीजमधून हा चिकन आणि हे दोन चिकन काढले. आता इथं यानंच मम्मीने पुऱ्या धरल्या आणि त्यांनीच मी चिकन फ्राय करते. पहिले ना मी हा मैदा लावलेला फ्राय करून घेते, नंतर हा ब्रेड क्रम्स लावलेला करेन, कारण की ना तो निघला ना तर पूर्ण तेल खराब होईल म्हणून. इथे घेतले दादन चिकन बनवायला एअर फ्रायरमध्ये.
एअर फ्रायरमध्ये.
थोडासा काढून घेतलेला, तर त्याच्यामध्ये तो करते. काय लावले याच्याला थोडंसं?
त्याला मस्त लिंबू, मीठ, दही, मसाला, हळद सगळा मॅरिनेट करून ठेवलेला 15-20 मिनटं.
नाही थोडं ते तेल लावले का थोडंसं पण नाही?
कुठलं? आता तेल वर्षी खालती लावलं तेल, आता वर्षी तेल सोडलं इथनं लावलं.
त्याच्याने ठेवून आमचं झाल्यावर दाखवतो तुम्हाला. अरे, आपलं चिकन फ्राय झालेलं आहे बघा. असं जरासं ब्राऊन ब्राऊन मैदा लावलेला चिकन आहे हा. अजून हा बाकी आहे ब्रेड क्रम्सवाला. आता हे फ्राय करून घेतो, मग नंतर ते करतो. तर काही तिथे चकुली जायची ते मच्छी मागाशी नाव लॉलीपॉप दिलं झालं मच्छी आता राहायचे आज. आणि इथं होतं आमचं चिकन एअर फ्रायरमध्ये. तर आपले हे फ्राय करून झालं ना मैद्याचं. आता मी याच्यानं हे ब्रेड्सवर टाकतो.
आता इथं आपलं ब्रेडवाले फ्राय होतं चिकन, ते काढतो, मग नंतर हे सगळं करतो. एकदाच दाखवतो तुम्हाला काय काय केले तर. तर इथं आमचं चिकन पण झालं एअर फ्रायरमधून, तर खोलून बघतो कसं झालं.
बघा.
झालं ना?
मस्त वाटतंय, मस्त भारी सुटले.
आता बघ कसं लागते, शिजले का बरोबर आहे.
बदल झाले, प्रॉपर मेल्ट झाले.
तर काय इथं आपलं सगळं रेडी आहे. एक तवा काळजी, पुऱ्या, हिरवा मटन, चिकन फ्रायवाला, हा ब्रेड क्रम्सवाला आणि हा मैदावाला. अजून होता फ्राय असते असते. आणि हा जो चिकन आहे तो एअर फ्रायरमध्ये केला. हा मेनू आताचा. इथं ताट वाढले, ग्रीन मटन, काळजी, तवा फ्राय, दोन टाईपचे चिकन फ्राय आणि पुरी, थोडीशी भाकर आणि हा जो एअर फ्रायमध्ये गेला तो थोडासाच घेतला मी. नऊशला दिले मी जेवायला. नऊश जेव, नऊश जेव.
खरोखर काय नो? हा, मग खोटं नाही बोलायचं.
No, no.
खरा
तू जेवून आले, तुला दुसरा ताट वाढू? तू सांगशील तुला दुसरा ताट वाढेल मी.
नको, एवढी एवढी दयावान नको.
पण हा माझा ताट आहे. खा रे. आज गटारी आहे रे, खा रे.
हट, गटारी बिटारी कसली गटारी?
आपल्याला नसतं ना गटारी, आम्ही ऑल डे खातो ना.
दररोजचा फक्त सप्त झाल्यापासून ना खायचं.
फक्त गणपतीत नाही खात. आमच्या गावात सप्ताह बसतो तवा आणि गणपतीत तवा नाही हा, रक्षाबंधन नंतर.
म्हणजे रक्षाबंधन नंतर ना खायचं. डायरेक्ट गणपती झाले.
आत्ताच आम्ही खातो. आता या जेवायला. गाईस, ओळी आलेला आहे. ओळी हा शेंडी बघा, शेंडी बघा. तर काय इथं वजन काटा आणले आम्ही आणि सगळी वजन करत बसले, सगळी वजन करतो.
सगळ्यांचं वजन वाढलंय बघ.
सगळ्यांचं वजन मारले. याचं किती असल? त्याचा केलता काल 8 का 9 किलो आहे त्याचा.
बस इथं.
<laughs>
तर अरे ताम अरे घबरा.
9 किलो काहीतरी.
ना राहत.
ना अरे थांब. 6 किलो.
6 किलो.
5-6 किलो.
5-6 किलोच आहे ह्यो. हा अरे बघते इथं काय चालले. नऊशे गेला. किती आला तुझा?
नाही सांग.
आमचा नऊशे रोटी मिटिंग घालणार आहे आता ना, जरा वजन वाढवणार आहे. आताच पीनट बटरचा पक्का मोठा डब्बा मागवला. अरे हे काय चालले रे? नतो नतो रे, काय को हाल करतात त्याचं.
गाईज, नंगू नंगू चिंटूला घेतला नंतर ब्लॉग बंद, म्हणजे डिलीट करतो युट्यूब वाला, म्हणून त्याची टी शर्ट घालतो आम्ही. जरा नंगू होता ना तो, म्हणून मोठीवाली टी शर्ट घालतो त्याचे. कारण की मागं मी ब्लॉग टाकला, तो अपलोडच नव्हतो.
नाही, चड्डी आहे ना.
युट्यूब वाले बोलतात की जरा हे बच्चे लोक जरा कपडा पहना नाही करतोय, म्हणून जरा कपडा घालतो.
आम्ही दोघं मॅचिंग झालो एडिडास एडिडास.
वटाणा फुटाणा.
अरे बाबा, गुंडा पवित्र
आय ग, ए तो खालून वाढ ना जरासा, वन पीस येतो.
ना, भारीच तर.
I I ग, कसला क्यूट दिसते.
ए हबीबी हबीबी
दुबई से आया मेरा डॉन.
हबीबी
ग, किती क्यूट दिसतय.
हबीबी, अरे
टाळ्या ये.
ए कर दे बस.
ची, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
ए
ची ची, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
ए
<laughs> काय चाललंय बरं? काय केलं मी एवढा?
हबीबी, अरे उभा राहिले.
आमच्या चिंटूची मॅक्सी.
हे बघ, हे बघ, उभा राहा.
ची आजी, उभा राहा. चल आता वजन बघू आपण, वजन.
चला, हे बघ.
थांब थांब, झिरो येऊ दे.
ना बसू ना, उभाच राहतो ना. तो बघता खाली काय वर की आहे. थांब, त्याला मी बरोबर करतो, त्याला बरोबर उभा कर.
चालू आहे का?
चिंटू चिंटू
ए चेंडू चेंडू चेंडू.
लास्ट दुसरी आहे.
ले करा रे, करा रे, करा रे.
नाही नाही
नाही नाही, काल तर 8-9 होता काहीतरी. ना ना ना, गणपती बाप्पा मोरया.
नाही बोलता नाही.
चिंटू का वजन देखो रे भैया. आया ग, 9 किलोच आहे आमचा चिंटू. टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव. हा, वाटाणा फुटाणा शेंगदाणा. टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव. बघा कशा हुशार आहे आमच्या चिंटी. गुडी गुडी. आता त्याचा बर्थडे येईल सप्टेंबर मध्ये, 1 वर्षाचा होईल आमचा चिंटू. आशीर्वाद दे रहा है सबको. ते बघ, ते बघ, ते बघ, बाबा क्रिकेट बाबा. बघा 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 कशा बघतोय बघा, मॅच बघतोय आणि टाळ्या वाजवतोय ना.
मॅच बघतो, मॅच बघतो, टेस्ट मॅच बघतो.
समजतं काय? समजतं? वाजव टाळ्या, वाजव टाळ्या. काय? No no no. तर काही आता आम्ही चालू घरी. ची टाटा नाही देतो आम्हाला, टाटा ना टाळ्या वाजवत. ठीक, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. फ्लॅश करूनच बघत राहिले काय बरं. आता मी याला घरी नेतो आणि ब्लॉग ते सेंड करतो. जर आवडले असेल तर नक्की लाईक करा. यांच्या मध्ये कोण कोण काकू गेले. मग कशी तर होतं सगळं मी घ्यायला गेलो तेव्हा.
आता कोण नाही, आता फक्त राज आहे. तो तिथे केसा सेट करत बसले. इसकी अम्मा के पास देगा क्या तू ऊपर जाके? आणि तू इथे, तुला काहीतरी सांगायचं मला आता. मम्मी का, यांची मम्मी इथे आहे किचनमध्ये, देशील का? तू जर येत नाही तर नक्की तुम्ही मारलं असेल त्याला. अरे चेटू, टी शर्ट आहे, टी शर्ट आहे ना, भिजलेली म्हणून काढली ती. तू फेकशील मला माहिती आहे. चिमी चालली ची टाटा टाटा. जाऊ मी, जाऊ.
बाय.
य य य माझ्याच जवळ येतं सगळी पोरा, यांचं जातो. जाऊ, चलो.